अहो, एकदम एअरपोर्टच्या जवळ आहे लोहगाव.
ओके, लोहगाव मध्ये आहे.
हो.
अहो जबरदस्त आहे. पण चला मग दाखवा, काय काय दाखवणार तुम्ही इथं का?
या तुम्ही.
पण मंडळी तुम्हाला थांबायला लागणार आहे, तुम्हाला संपूर्ण डिटेल घ्यायला लागणार आहे.
हो, आपला
नुसतं हे नका बघा की एअरपोर्टच्या जवळ आहे, तुम्हाला विस्तारितपणे अजून पाहुणे आहे, मालक सुद्धा इथं मौजूद आहे. सगळी काही डिटेल या व्हिडिओ मध्ये तुम्हाला भेटणार आहे. व्हिडिओ सोडायचा नाही, व्हिडिओ संपूर्ण बघायचं, माहिती घ्यायची, बरोबर ना?
एकदम बरोबर आहे.
अर्धवट घेतलं तर काय कळणार का?
नाही कळणार तुम्हाला.
हा, नाही कळणार. म्हणून तुम्हाला संपूर्ण माहिती घ्यायची, संपूर्ण व्हिडिओ बघायची गरज आहे. अहो व्हिडिओ कुठला, हे प्लॉट दाखवणार आहे, तीच माहिती तुमच्यासाठी आम्ही सादर करणार आहे. तर चला व्हिडिओ संपूर्ण बघा. रो हाऊस, एखादा बंगला झाला तर कसं वाटणार साहेब? सांगा मला. बोलू शकतात साहेब. नमस्कार, जय महाराष्ट्र, तुमचे स्वागत आहे Pune property views.
नमस्कार, नमस्कार. नमस्कार.
तुम्हाला हा एरिया कसा वाटतो?
एकदम चांगला एरिया आहे. जागा एकदम मस्त आहे, काय प्रॉब्लेम नाही. अगदीच जवळच लोहगाव टच आहे.
बिलकुल लोहगावच्या टचला,
येस, आणि बाजूला कॉलेज पण आहे, पोलीस लाईन पण आहे बाजूला.
बिलकुल पोलीस लाईन पण आहे, बिलकुल
त्याच्यामुळे हां, पोलीस लाईन पण आहे.
लाईट पाणी लाईट पाण्याची सोय आहे.
लाईट पाण्याची पण सुविधा आहे, बिलकुल लाईट पाण्याची सुविधा आहे. आणि साहेब काय अजून तुमच्या विचारात?
एकदम जागेचं लोकेशन एकदम मस्त आहे.
लोकेशन तर भारीच असणार साहेब, लोहगावच्या एकदम बाजूला आहे, एअरपोर्टच्या बाजूला आहे आणि रेट पण कमी आहे बघायला गेलं.
रेट बी कमी आहे.
बिलकुल. तुम्हाला काय वाटतं इकडं?
फार्म हाऊस बांधू शकतात.
बिलकुल तुम्ही माझ्या मनातलं बोललं तुम्ही की नैसर्गिक रीतीने फार्म हाऊस बनवू शकतात आणि ते पण अगदी पुण्याच्या.
आणि तुम्हाला लोकेशन खूप छान आहे, एकदम आपल्याला मनासारखं राहता येईल असं लोकेशन आहे.
बिलकुल.
इथं तुम्ही कधी पण या, व्हिजिट मारून जावा.
मंडळी, आज आपल्यासाठी आपण एकदम लोहगावच्या एकदम क्लोज मध्ये आलेले आणि लोहगावच्या एकदम क्लोजला ही तुमच्यासाठी ही प्लॉटिंग आपण दाखवत आहे आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. तर हे जे असणार हे प्लॉट कुठले असणार आहे, काय असणार आहे, तर ही संपूर्ण माहिती आज या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. अहो पाहिजे ना लोहगावमध्ये, अहो बंगला बांधायचा ना, घर बांधायचं ना, अहो खरेदी करायचं ना एखादा गुंठा लोहगावच्या ह्याच्यामध्ये, अहो लोहगावच्या हद्दीमध्ये एकदमच आणि एकदमच कमी बजेटमध्ये तुमच्यासाठी हे प्लॉट आणलेलं आहे. हे तुम्हाला रानवन दिसतात, हे जंगल दिसतो, पण हे इथं प्लॉट आहे आणि त्याचीच माहिती आज आपल्या चॅनलच्या तर्फे तुमच्यापर्यंत पोहोचवण्याची एक कोशिश केलेली आहे. तर व्हिडिओ सोडायचं नाही, व्हिडिओ संपूर्ण बघायचं, माहिती घ्यायची या प्रॉपर्टी.
अहो.
साहेब हे कुठं आणलं तुम्ही?
आज कासिम भाई मी तुम्हाला कुठं आणलं हे बघा, एकदम एअरपोर्टच्या जवळ.
अहो साहेब एकदमच जंगल दिसतो मला आणि तुम्ही बोलतात एअरपोर्टच्या जवळ. हे खरं एअरपोर्टच्या जवळ आहे का?
अहो एकदम एअरपोर्टच्या जवळ आहे. अहो एकदम एअरपोर्टच्या जवळ आहे लोहगाव.
ओके ओके ओके, लोहगाव मध्ये आहे.
हो,
अहो जबरदस्त आहे. पण चला मग दाखवा, काय काय दाखवणार तुम्ही इथं का?
या तुम्ही. आपला हा पंचवीस गुंठाचा प्लॉट आहे.
डायरेक्ट पंचवीस गुंठे एअरपोर्टच्या जवळ.
हा फक्त अठराशे रुपये स्क्वेअर फीट.
अहो सगळं सांगू, सगळी माहिती देऊ आपण, सगळं दाखवू आपण.
हो हो,
पण मंडळी तुम्हाला थांबायला लागणार आहे, तुम्हाला संपूर्ण डिटेल घ्यायला लागणार आहे. नुसतं हे नका बघा की एअरपोर्टच्या जवळ आहे, तुम्हाला विस्तारितपणे अजून पाहुणे आहे, मालक सुद्धा इथं मौजूद आहे. सगळी काही डिटेल या व्हिडिओ मध्ये तुम्हाला भेटणार आहे. व्हिडिओ सोडायचा नाही, व्हिडिओ संपूर्ण बघायचं, माहिती घ्यायची, बरोबर ना?
एकदम बरोबर आहे.
अर्धवट घेतलं तर काय कळणार का?
नाही कळणार तुम्हाला.
हा नाही कळणार. म्हणून तुम्हाला संपूर्ण माहिती घ्यायची, संपूर्ण व्हिडिओ बघायची गरज आहे. अहो व्हिडिओ कुठला, हे प्लॉट दाखवणार आहे, तीच माहिती तुमच्यासाठी आम्ही सादर करणार आहे. तर चला व्हिडिओ संपूर्ण बघा. जय महाराष्ट्र, जय जय पुणे मंडळी. मी कासिम शेख, जे बघतात तेच Pune property view channel आहे. आणि साहेब आणि सगळी मंडळी जी आलेली आहे, तुम्ही हे बघू शकतात बाजूला हे प्लॉट. हे प्लॉट तुम्हाला असं वाटतं की जंगल वगैरे मध्ये आलेलं आहे, पण काळजी करू नका, इथं जंगल वगैरे नाही मंडळी. इथं जे काय असणार आहे ते तुमच्यासाठी प्लॉटिंग असणार आहे.
प्लॉटिंग केलेलं आहे.
आणि हे सगळं काही विस्तारितपणे दाखवू. अहो आमच्या बरोबर हे साहेब आहे, हे जास्तच बोलतात, तुम्हाला पण वेळ देऊ आपण बोलायला, थोडं थांबा, मला एंट्री देऊ द्या, बरोबर ना? मी सगळं दाखवणार, सगळं सांगणार, तुम्हीच दाखवा, तुम्ही सगळं दाखवा आणि तुम्ही सांगा. मंडळी आज आपल्यासाठी जे काय आपण आणलेलं ना, खूप सुंदर परिसर आहे, तुम्ही परिसर बघू शकता. बघा पावसाचा मोसम आहे, इकडं सगळीकडे तुम्हाला हिरवळ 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 दिस-, दिसतो. तर तुम्ही विचार करू शकतात, आज इथं तुमचा एखादा रो हाऊस, एखादा बंगला झाला तर कसं वाटणार साहेब, सांगा मला.
अगदी छान वाटणार. आपला स्वतःचा एक बंगला इथं झाला तर आपल्याला एक अगदी छान वाटणार.
बिलकुल छान तर वाटणारच आहे, पण बजेटचं काय करायचं?
बजेट अहो एकदम कमी, अठराशे रुपये पर स्क्वेअर फीट.
अहो हा अठराशे हाय, पण रो हाऊस बनवायचा तो कसं काय ते पण सांगू आपण.
ते पण शाहिद भाई सांगणार.
थांबा, हा नाही नाही सांगू आपण. शाहिद भाऊ पण आहे, शाहिद भाऊने आज कॅमेरा धरलेला आहे, पण मी तुम्हाला एक एक डिटेल, एक एक तंतो तंतोची माहिती सांगणार आहे. शाहिद भाऊला पण आमंत्रित करणार आहे आपल्या चॅनल मध्ये, व्हिडिओ मध्ये, चॅनल मध्ये तर ते असतातच. आणि बघायला गेलं आपल्या बरोबर काही मंडळी आहे इथली, रहिवासी बोलू शकतात. साहेब नमस्कार, जय महाराष्ट्र, तुमचे स्वागत आहे Pune property views.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
तुम्हाला हा एरिया कसा वाटतो?
एकदम चांगला एरिया आहे.
जागा एकदम मस्त आहे, काय प्रॉब्लेम नाही. अगदीच जवळच लोहगाव टच आहे.
बिलकुल लोहगावच्या टचला.
येस, आणि बाजूला कॉलेज पण आहे, पोलीस लाईन पण आहे बाजूला.
बिलकुल पोलीस लाईन पण आहे.
त्याच्यामुळे हा पोलीस लाईन पण आहे.
बिलकुल लाईट पाण्याची पण सुविधा आहे.
लाईट पाणी लाईट पाण्याची सोय आहे.
बिलकुल लाईट पाण्याची सुविधा आहे. आणि साहेब काय अजून तुमच्या विचार आहे?
एकदम जागेचं लोकेशन एकदम मस्त आहे.
लोकेशन तर भारीच असणार साहेब, लोहगावच्या एकदम बाजूला आहे, एअरपोर्टच्या बाजूला आहे आणि रेट पण कमी आहे बघायला गेलं.
रेट बी कमी आहे.
बिलकुल. तुम्हाला काय वाटतं इकडं?
इथं नैसर्गिक अं, रित्याने फार्म हाऊस बांधू शकतात.
बिलकुल तुम्ही माझ्या मनातलं बोललं तुम्ही की नैसर्गिक रीतीने फार्म हाऊस बनवू शकतात आणि ते पण अगदी पुण्याच्या.
आणि तुम्हाला लोकेशन खूप छान आहे, एकदम आपल्याला मनासारखं राहता येईल असं लोकेशन आहे.
बिलकुल
इथं तुम्ही कधी पण या, व्हिजिट मारून जावा.
बिलकुल बिलकुल. मंडळी बोलायला गेलं ना या प्लॉट बद्दल मी सांगत होतो, थोडस स्टॉप झालतं, पण हे आमचे साहेब आम्हाला सांगितलं की काय स्टॉप केलं तुम्ही, अहो सगळं सांगू. मग त्यांनी बोललं की हा जो रस्ता जो आहे ना तुम्ही बघू शकतात, हा रस्ता हे पण जे आहे हे पण प्लॉटला लागलेलं आहे आणि सगळं काही या प्लॉटच्या आतमध्ये तुम्ही बघू शकता. हे प्लॉट लांबच लांब प्लॉट आहे, हे डायरेक्टली पंचवीस गुंठे, पण काळजी करायचं काम नाही, एक एक गुंठा करून विकू शकतात आपण सामूहिक सातबाऱ्यामध्ये.
हो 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 विकू शकतो.
हा एक एक गुंठा म्हणजे सामूहिक आपण अकरा लोकांमध्ये सातबारा करून देऊ.
हो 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 विकू विकू शकतो ना.
हा त्याच्यामध्ये खरेदी खत आहे, त्याच्यामध्ये सर्च रिपोर्ट वगैरे पण येणार लोकांना,
हो येणार, अगदी पूर्ण डॉक्युमेंट तुम्हाला भेटणार.
पूर्ण डॉक्युमेंटेशन एकदम क्लिअर. साहेबांनी म्हटलं की पूर्ण डॉक्युमेंटेशन एकदम क्लिअर भेटणार आहे, काही टेन्शन नाही ह्याच्यामध्ये.
आणि प्लॉटचा सिंगल ओनर आहे.
प्लॉटचे जे आहे सिंगल ओनर आहे. आता डायरेक्टली पंचवीस गुंठे विकायचं असलं म्हणजे कोणाला घ्यायचं असलं त्यांनी पण अप्रोच करावं. खाली नंबर दिलेला आहे, शाहिद भाऊचा नंबर दिलेला, माझा नंबर दिलेला आहे, तुम्ही व्हॉट्सअप वरती थेट मला संपर्क करू शकतात. बरं साहेब, हे एक गुंठ्याचा रेट काय लावलेला असणार आहे,
अठराशे रुपये, फक्त अठराशे रुपये.
त्याच्यामध्ये काय निगोशिएबल होणार का, आणि त्याच्यामध्ये कागदपत्राचे पैसे वगैरे कोणाला द्यायला लागणार आहे?
हो, बसू आपण. ते जो क्लायंट घेतो त्यांनीच ते खर्च करावा.
बघा मंडळी, बघा बघा, ज्यांनी ज्यांना घ्यायचं असलं म्हणजे अठराशे रुपये, अठरा किती अठरा लाख रुपये
अठराशे अठराशे रुपये स्क्वेअर फीट, एक गुंठेचे अठरा लाख रुपये
म्हणजे किती होतात? हा अठरा लाख रुपये होतात. आणि जे अठरा लाख आहे त्याच्यामध्ये निगोशिएबल करू, पण तुम्हाला जे खरेदी खत करायचे असेल त्याचे एक्स्ट्रा चार्जेस तुम्हाला द्यायला लागणार.
स्वतःला हा करावा लागतो.
हा जे काय नावावरती तुम्हाला. आणि तसंच बघायला गेलं आणि एक गुंठा घेतलं तुम्ही, दोन गुंठा घेतलं, काही प्रॉब्लेम नाही त्याच्यामध्ये. तुम्ही बघू शकता, प्लॉट दाखवत दाखवत बोलू आपण. प्लॉट दाखवा शाहिद भाऊ, तुम्ही संपूर्ण इकडून तिकडून दाखवा, मी त्यांना बोलतो मी सगळ्या मंडळीला. मंडळी तुम्ही जे आहे ना हे प्लॉट जे आहे हे तुम्ही बघू शकतात.
फेन्सिंग किया हुआ है बोलो भाई.
हा अ, अ, कुठलं सँक्शन केलेलं आहे?
फॅन्सिंग फॅन्सिंग फॅन्स हा, नाही नाही नाही, फॅन्सिंग दिवाल फॅन्सिंग वॉल केलेली.
हा, फॅन्सिंग केलेलं. मला वाटलं, असं वाटलं की कलेक्टर सँक्शन आहे का काय, का ए एन ए प्लॉट आहे का काय? हा, सँक्शन वॉल केलेली त्यांनी.
फॅन्सिंग वॉल.
हा, फॅन्सिंग वॉल केलेली, फॅन्सिंग वॉल केलेली. मंडळी, थोडंफार कॉमेडी निघून जातो, पण टेन्शन घ्यायचं काम नाही. इथं आपल्या बरोबर साहेब आलेले आहे. साहेब जे बोलतात ना ते सत्य बोलतात की फॅन्सिंग केलेली ही भिंत, आणि ही भिंत जी आहे ना आपल्या प्लॉटिंगच्या ह्याच्यामध्येच दिलेली आहे. म्हणजे इकडचा सवाल इथं, इथं येणार नाही, इकडचं टेन्शन येणार नाही.
नाही येणार.
तुम्ही एक गुंठा पण घेतलं तर डायरेक्टली तुम्हाला अठराशे स्क्वेअर फीटच्या रेटनी तुम्हाला हे भेटणार आहे. म्हणजे टोटल जे एक हजार स्क्वेअर फीटचं तुम्हाला प्लॉट भेटणार आहे ना, ते, ते अठरा लाखाची किंमत आखलेली आहे. आणि या अठरा लाखामध्ये तुम्ही एक गुंठ्यामध्ये तुमचं एक इंडिव्हिज्युअल रो हाऊस, इंडिपेंडेंट बंगला हे लोहगावच्या अगदी जवळ, लोहगावच्या हद्दीमध्ये नाहीये, लोहगावच्या थोडंसं बाजूलाच आहे. असं बी नाही की एकदम जंगलामध्ये आणलेलं तुम्हाला.
एम I T कॉलेजच्या शेजारी.
नाही, कॉलेजच्या शेजारी, सेंट बॉईज कॉलेजच्या शेजारी, M I T कॉलेजच्या शेजारी.
M I T college.
हा, तो एम आय टी कॉलेजचा विषय नाहीये, आपल्याला इकडचा विषय. बघा मंडळी, तुम्हाला बघा, तुम्ही आले इथं तर तुम्हाला कोण भेटणार नाही इथं. उगीच टाइमपास करायचं नाही. तुम्ही आपल्या या नंबरवरती थेट तुम्ही संपर्क करू शकता, कॉल करू शकता. आणि मंडळी, ह्या, ह्या साईडचा पण तुम्ही प्लॉट बघू शकता. हे पण प्लॉटिंगच झालेली आहे आणि हे प्लॉटिंग जे आहे हे पण जबरदस्त दिसतं तुम्हाला. हे लोकेशन तुम्ही बघू शकता. हे समोरच बघा शाहिद भाऊ, इथे या, हे लोकेशन बघा तुम्ही. हे लोकेशन तुम्ही बघितलं तर तुम्हाला इथं सगळ्या बिल्डिंगही दिसणार आहे तुम्हाला. बघा, संपूर्ण सिटी एरिया आहे, सिटी एरिया आहे. आणि ह्या सिटीच्या हद्दीमध्येच तुम्हाला एकदम लोहगावला एकदम टच मध्ये हे तुम्हाला प्लॉटिंग भेटू राहिलेले. फक्त किती, अठरा लाखामध्ये, अठरा लाखामध्ये एक हजार स्क्वेअर फीटचे प्लॉट थेट तुमच्यासाठी इथं आपल्या या पुणे प्रॉपर्टी व्ह्यू चॅनल वरती आणलेला आहे. पण मंडळी, आज बघा आपल्या तुमच्यासाठी हे अठरा लाखामध्ये तर आहे तर आहे, काय प्रॉब्लेम नाही. पण तुम्हाला डायरेक्टली एकर एकर मध्ये माळ रानाची जमीन पाहिजे असेल तर ती पण आपण देऊ राहिलेली. किती, फक्त बावीस लाखामध्ये सेपरेट सातबारा, सेपरेट खरेदी खत, सगळं काही तुमच्यासाठी असणार आहे. पण पुण्यापासून किती, एक सत्तर किलोमीटर. आणि ही जी जागा आहे ही अठरा लाखामध्ये, हे स्टेशन पासून किती किती असणार आहे गेस करा तुम्ही, ते नंतर शाहिद भाऊ तुम्हाला सांगणार. हा, पंधरा किलोमीटरचा आहे पुणे स्टेशन पासून ह्याचा डिस्टन्स. आणि हे एकदमच एअरपोर्ट पासून एक मला असं वाटतं की किती एअरपोर्ट पासून एक चार किलोमीटर, चार किलोमीटर एअरपोर्ट पासून आणि एम आय टी कॉलेजच्या जवळ असणारे हे प्लॉट आहे. पण मंडळी, आपल्याकडे जी एकर आहे ना ती फक्त जी आहे ती बावीस लाखामध्ये तुम्हाला एकर भेटू राहिली. खूप सुंदर परिसर आहे त्या माळ रान जमिनीचा. आणि तुम्ही विचार करू शकता की त्या माळ रानाच्या जमिनीवरती तुम्ही काय काय उभं करू शकतात, स्वतःचा बिझनेस करू शकतात, एक वेगवेगळे जे आहे ते तुम्ही प्रकल्प करू शकतात. पण मंडळी, हे तुम्हाला हे प्लॉट खरेदी करायचे असेल, एकदा पुन्हा मी तुम्हाला दाखवतो हे प्लॉट, तुम्ही एकदा पुन्हा बघून घ्या. आणि व्हिडिओमध्ये डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर दिलेला आहे, त्या नंबरवरती पण तुम्ही थेट आम्हाला संपर्क करू शकतात.
मंडळी, मी कासिम शेख, हे Pune प्रॉपर्टी व्ह्यू चॅनल आहे आणि आज जे प्लॉट तुम्हाला दाखवत आहे ना, हे लोहगावच्या जवळचे प्लॉट आहे आणि फक्त अठरा लाखामध्ये तुमच्यासाठी एक हजार स्क्वेअर फीटचे प्लॉट आहे आणि खूपच सुंदर बाजूला सगळं काही आहे. आणि डायरेक्टली थेट तुम्हाला पंचवीस गुंठे पाहिजे असेल तर त्यासाठी पण तुम्ही संपर्क करू शकता. एवढ्या सिटीच्या जवळ, एवढ्या रोड टच हे प्लॉट हे तुम्हाला कुठं भेटणार नाही आणि लोहगावच्या एकदम बाजूला. चला भेटू आपण या आपल्या आवडत्या लाडक्या पुणे प्रॉपर्टी व्ह्यू चॅनल. एकदा साहेबांबरोबर आपण भेट करून घेऊ. साहेब, तुम्हाला काय बोलायचं का?
मला एवढंच बोलायचं आहे, खूप चांगला प्लॉट आहे, खूप चांगला रेट आहे. आम्ही जास्त रेट नाही लावलेलं आहे आणि निगोशिएबल ठेवलेलं आहे.
बिलकुल बिलकुल बिलकुल.
हा,
आणि आणि बघायला गेलं ह्या साहेबांच्या अंडरमध्ये हे प्लॉट येतो.
हो.
तुम्ही डायरेक्टली आम्हाला संपर्क केलं तर आम्ही तुम्हाला नेणार त्यांच्याकडं, आपण जाणार, डायरेक्टली बघणार. एक गुंठा कमीत कमी मला असं वाटतं की आजच्या घडीमध्ये आपण घ्यायला पाहिजे. ओके, चला आपण भेटू या आपल्या आवडत्या लाडक्या पुणे प्रॉपर्टी व्ह्यूज. मी कासिम शेख, जे बघतात तेच पुणे प्रॉपर्टी व्ह्यूज चॅनल. जय महाराष्ट्र, जय जय पुणे.